तर कुठलं तर घरातली लग्न कार्य ह्याचं एक सगळ्यात मोठं सोशल प्रेशर, एक सामाजिक दबाव शेतकऱ्यांवरती तिथे असतो. प- आजूबाजूच्या नातेवाईकमध्ये, पै पाहुण्यांमध्ये मुलींची होणारी मोठी लग्न याचा कुठेतरी दबाव त्या शेतकऱ्यावरती असतो. तो कर्ज काढतो, खर्च करतो आणि ती लग्न करतो. आपल्याही मुलीचं थाटामाटात लग्न व्हावं असं त्याला वाटत असतं आणि त्याच्यातून कुठेतरी कर्जाचा डोंगर वाढत जातो. त्या एका तो विशेष सर्कलमध्ये तो अडकतो आणि त्याच्यातून बऱ्याचदा शेतकरी टोकाचं पाऊल उचलतो असं बघितलं गेलं. त्यांच्यासाठी हा उपदेश नक्कीच योग्य आहे. अनेक संतांनी आपल्याला हेच सांगितलेलं आहे. पण indurikar maharaj हे सांगतात, आणि आता मी सलग तुम्हाला तीन व्हिडिओ दाखवणार आहेत. पैशाचा वापर कसा करावा एक, लग्नात नवरीची हेअरस्टाईल याच्यावर indurikar maharaj काय म्हणतात, आणि लग्नपत्रिका खर्च व्हॉट्सअपच्या काळात. बरं, indurikar maharaj बघा किती ते कनेक्टेड आहेत. बऱ्याचदा ते इंग्रजीमध्ये सुद्धा काही वचनं सांगतात, ते बोलताना त्यांचा चांगला भाषेवरती त्यांचा त्यांची पकड. ते सांगताना कशा प्रकारे आजच्या व्हॉट्सअपच्या काळामध्ये पटकन तुम्हाला मेसेज, आता पत्रिका छापायची काय गरज आहे, तीन तुम्हाला मी व्हिडिओ सलग दाखवणार आहे. पैशाच्या वापरबद्दल काय म्हणतात, नवरीच्या हेअरस्टाईलबद्दल ते काय म्हणतात, लग्नपत्रिकेबद्दल काय म्हणतात, आणि मग परत एकदा तुम्हाला शेवटचा व्हिडिओ दाखवेन मी ही चर्चा सुरू करण्यापूर्वी.
या नालायकाने आता लग्नात एक नवीन पद्धत आणली. मंगलाष्टक संपले का नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून हार घालायचा. अहो गेला ना बामणाच्या घरात. बामण म्हणणं मी हयतीलाच कटाळा वयाचं कशाने पैसे घालायचे. आणि खैरे साहेबांच्या आम्ही स्टेटमेंट दिला. अजून एक मुद्दा सांगतो, लक्ष्मीचा वापर योग्य करा, लक्ष्मी खाण्यात घाला, लक्ष्मी दान धर्मात घाला. तुम्ही पहा एवढे.
आणि हेअरस्टाईल मध्ये असं असतं पूर्ण पूर्ण केस मोकळे करून घ्यायचे, त्याला कलर देऊन घ्यायचा, इथं मध्ये एक ठोका करायचा, इकडे एक खड्डा करायचा, इकडे एक खड्डा करायचा आणि इकडे एक खड्डा करायचा. म्हणजे इकडं लसणाचा वाफा, इकडं कांद्याचा वाफा, मध्ये डोंगळा, याला म्हणायचं पॉप. आणि दुसरा एक भांगे, ही बाजू फक्त मुडपून घ्यायची आणि एक बट डोळ्यावर आली पाहिजे, याला म्हणायचं देवयानी. आणि तिसरा भांग असा आहे, एकच बाजू बांधायची, ही मोकळी, चला हवा येऊ द्या. अहो कलवरी ना असं केलं, नवरदेव घोड्यावरून पडलं, पाहता का नाही? अहो तुडवलं नवरदेव घोड्यानं. आता सगळ्या शेतकऱ्यांनी ह्या वर्षी काय केलं पाहिजे? पैसा वाचवला पाहिजे. याच्यावर तुमचं मत काय? आता सगळ्या लोकांका मोबाईल आहेत, आहे का नाही? लग्नपत्रिका छापायचं बंद केलं पाहिजे. आता एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळलं ना तुझ्या घरी कवा तमाशा आहे. साडेतीनशे नाव वाटीतून बोंबलं धिंडतो उन्हा, आणि कोणचे आशीर्वाद होतो, ज्याची पोर पडून गेली त्याचीच सापडा तर तूही गाव बंद केलं पाहिजे. यावर तुमचं मत काय?
लक्ष्मीचा योग्य प्रकारे वापर करावा, लक्ष्मी दान धर्मात करावी असंही ते म्हणाले. आणि जेव्हा तुम्ही पत्रिका पाठवाल तेव्हा लोकांनाही कळेल की तुमच्या घरी कधी तमाशा आहे. आता ज्याच्या त्याच्या घरचं लग्न बघा, एक गोष्ट असते, प्रत्येकाच्या घरचं कार्य असतं, प्रत्येकाला असंही वाटत असतं तो बाप किती गरीब असो, त्याच्या अंगाच्या कपड्यांना किती पण थिगळं असो, पण आपल्या लेकीसाठी आपल्या पोरांसाठी घरात थाटामाटात कार्य व्हावं, आयुष्यात एकदा होणारं ते कार्य असं वाटत असेल ते साहजिकच आहे. पण त्याला तुम्ही तमाशा म्हणताय, ठीक आहे, हरकत नाही, तो तुम्ही तुमच्या पद्धतीने ती गोष्ट म्हणतात. पण मग जेव्हा आपण प्रबोधन करतो आहोत इंदुरीकर महाराजजी, तेव्हा मात्र आपण चार शब्द तोलून मोलून वापरावे असं अनेकांना इथे वाटतंय. आणि सगळ्यात शेवटी तुम्ही जेव्हा महिलांबद्दल बोलत असता तुम्हाला खूप राग आला, तुम्हाला प्रचंड टीका, तुम्हाला ती सहन झाली नाही, तुमची उद्विग्नता आम्ही बघितली आणि ती साहजिकच आहे, कोणालाही त्या ट्रोलिंगचा राग येणं स्वाभाविकच आहे. माझ्या मुलीबद्दल नको ते बोलला तुम्ही म्हणतात. आता तुम्ही दिसण्याबद्दल, आता तुम्ही भांगाबद्दल काय बोलले, कसा भांग असतो नवरीचा त्याच्याबद्दल तुम्ही बोललात, मुलींच्या वर्तणुकीबद्दल तुम्ही बोललात. आता तुम्ही आणखी गोऱ्या बायकोबद्दल काय बोललात हे देखील आपण ऐकावं आणि मग मी पुढे जातो. शेवटचा व्हिडिओ बघूया एकदा.
हा, म्हणून गोरी बायको कधी करू नये, कधीच करू नये. फुकाट जरी मिळाली करू नये. करून करायचं काय, उन्हात न्यावं तर लाल पडती आणि लाईट गेली तर फॅन खाली उडी हाणती, का उपयोग? बायको सावली पाहिजे, कापूस येताय चालतीन, तुरीच्या शेंगा तोडाया चालत. ज्यांनी ज्यांनी लय गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या मला. आणि मग ते काकड्याला आमच्या बोकंडी आले, राई रुखमाबाई तुम्हा येऊ द्या दया, शेजे हलवणी जागे करा देवराया. चला चला पुढं, तुम्ही म्हणाल पुढं जायचंच कवा, चिंता बिंता काही करायची नाही. अभंग ए अभंगातला नीट बस, अभंगातला दुसरा मुद्दा संपलाय. फार आयुष्य थोडे, क्षणभंगुर नाही फायदा.
ज्याने ज्याने गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका पळून गेल्या असं एक थेट त्यांनी एक सरसकट असं विधान केलं. सरसकटीकरण जेव्हा आपण म्हणतो ना महाराज, तसे आपण जसं मी मगाशी म्हटलं की महाराज आपल्या कीर्तनामध्ये बऱ्याचदा अतिशयोक्ती अलंकाराचा वापर तिथे करतात, त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या गोऱ्या बायका त्या पळून गेल्या असं जेव्हा महाराज म्हणतात तेव्हा अनेकांना वाईट वाटलं नसेल का किंवा असेल का, त्या महिलांनाही वाटलं असेल, वाटू शकतं. आणि म्हणूनच आम्ही आज ही इथे चर्चा करतोय, त्यांच्या आणि संपूर्ण वाक्याची आपण चर्चा का करतोय. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण आज जे